उन्हाळ्यामध्ये आपल्याला तोंडी लावण्यासाठी काय नाही काय पाहिजेच असतं. तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी लग्न पंक्तीतील खमंग अशी काकडीची कोशिंबीर बनवायला सोपी आणि झटपट तयार होते. नमस्कार, मनीषा's किचन ऑफिशियलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी दही घेतले. हे दही आपल्याला एक मिनिटभर छान फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झालं की याच्यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. इथे मी शेंगदाणे भाजून अशा प्रकारे जाडसर कूट करून घेतले आणि पोह्याच्या चमच्याने 3 चमचे कूट घातले. आता हे कूट पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. तर मी इथे 1 चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतले. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर एक मिरची मी अशा प्रकारे कट करून घातली. तुम्ही बारीक तुकडे करून किंवा मोठे मोठे तुकडे पण घालू शकता. त्यानंतर मी इथे 8-10 कढीपत्त्याची पाने घातलीत. आता ही फोडणी आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर दही फेटलेल्या बाउलमध्ये 2 काकड्या बारीक चिरून घालायच्या, 1 टोमॅटो बारीक चिरून घालायचं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे बारीक चिरून घेतले. तर वाटीने म्हणाल तर मी ते 2 वाट्या काकडी, 1 वाटी टोमॅटो आणि 1 वाटी कांदा घेतला आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकली. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यानंतर आपण तयार करून ठेवलेली फोडणी याच्यावरती घालूया. तर फोडणी अगोदरच तयार करून ठेवायची, कारण की आपण जर गरम गरम फोडणी घातली तर काकडी मऊ पडू शकते. हे बाकीचे पदार्थ मिक्स करेपर्यंत फोडणी थोडीशी थंड होते. आपल्याला एकदमच थंड करायची गरज नाही, पण जास्त कडकडीत गरम पण घालायची नाही. हे बघा, आपली कोशिंबीर तयार आहे. आता ज्या वेळेला आपण खाणार आहे किंवा ताटात वाढणार आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ आणि 1 चमचाभर पिठी साखर घालायची आणि हे मिक्स करून ताटाला वाढून घ्यायचं. आता साखर आणि मीठ शेवटी घालायचं, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं. तर कोशिंबीर बनवताना साखरेऐवजी पिठी साखर वापरा आणि फोडणी थोडीशी थंड करून वापरा. ह्या 2 ट्रिक वापरल्या तर तुमची कोशिंबीर एकदम खमंग अशी तयार होईल. तर तुम्हाला हे खमंग काकडीच्या कोशिंबीरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.